त्या अनुषंगाने मातृभाषेतून उच्च शिक्षण देत असताना विद्यार्थ्यांचं जे आकलन आहे किंवा जे संशोधन वृत्ती आहे त्यावरती कसा परिणाम होतो?
आता एक एक इलस्ट्रेशन, एक जर एक एक्झाम्पल घेतलं तर माझ्याकडे सर्व महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मुलं येतात कम्प्युटर इंजिनिअरिंगसाठी. फॉर एक्झाम्पल गडचिरोली, भंडारापासून मुलं येतात की ज्यांचं अगदी वर्णा म्हणजे अगदी खेड्यातून आलेली मुलं आहेत. मग ती मुलं जेव्हा माझ्याकडे इथे कम्प्युटरला पुण्या पिंपरी चिंचवड सगळे कम्प्युटरच्या क्लासमध्ये ती जेव्हा बसतात तेव्हा जेव्हा कन्व्हेन्शनल सेन्समध्ये जेव्हा तो शिक्षक इंग्लिश, ते प्राध्यापक इंग्लिश बोलायला सुरुवात करतात तेव्हा एक मेंटल ब्लॉक त्यांच्यामध्ये असतो, अरे बापरे हे समजेल की नाही आपल्याला. आणि मग ती जी एक समजण्याची प्रक्रिया असते, कन्सेप्ट समजण्याची, ती ती स्लो डाऊन होते. पण ह्या बाबतीमध्ये रिजनल लँग्वेजच्या शिक्षणाच्या बाबतीमध्ये ती प्रक्रिया स्लो डाऊन झालीच नाही. त्यांना जे सांगू ते पटापट समजत गेलं आणि त्यामुळे आम्ही जे विषय त्यांना शिकवत गेलो त्याच्यामुळे त्यांना प्रावीण्य म्हणजे प्रावीण्य मिळत गेलं. आणि मग त्याचा इफेक्ट असं झाला की कंपन्यांमध्ये ते प्रोजेक्ट चांगले मिळाले त्यांना, इंटर्नशिप मिळाल्या. म्हणजे पुढे जो असं म्हणता येईल, माझा एक गडचिरोलीचा मुलगा आहे, त्यांनी you I एक्समध्ये जो त्याला चार वाक्य इंग्लिश नीट बोलता येत नाही त्या मुलाला एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये त्याच्या कन्सेप्च्युअल क्लॅरिटीसाठी इंटर्नशिप मिळाली इटालियन कंपनीमध्ये. म्हणजे त्या इटालियन कंपनी, एम एन सीच्या कंपनीला त्यांना इंग्लिश येत नव्हतं आणि याला इंग्लिश येत नव्हतं, पण याला मराठी चांगलं येत होतं आणि कन्सेप्च्युअल चांगलं होतं. त्यांनी कन्सेप्च्युअली समजून सांगितलं आणि त्याला त्या कंपनीमध्ये खूप चांगली नोकरी मिळालेली आहे एम एन सीमध्ये. म्हणजे आणखीन त्याच्यात काय.
हा, म्हणजे सध्याचा जो सर्वात महत्त्वाचा प्रश्न असतो की शिक्षण भयंकर महाग झालं आहे, सगळे शिकतात देखील आहे.